कार्यक्रम सगळीकडे कार्यक्रम आपण वेगवेगळे के केले आहेत कुठे रोषणाई केली आहे कुठे आपण त्या रामकथा करतोय हो आज या ठिकाणी जय श्रीराम हे महानाट्य या ठिकाणी केलं त्याचबरोबर या ठिकाणी आपण प्रभू श्रीरामांची मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभारली तिथे हजारो लोक जे आहेत जे अयोध्येला जाऊ शकत नाही ते जा दर्शन जे आहे ते त्या ठिकाणी घेत आहेत किती निसीम भक्ती जी आहे ही लोकांची याच्यावरून आपल्याला कळून येतं की लोकांची भक्ती जी आहे ती रामावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे मी पण पाहतो की लोकं हजारो लोकं रोज जे आहेत त्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत आहेत ही आपण एक महोत्सव केला तोही मोठा एकदम एक लाख अकरा हजार एकशे अकरा दिव्यांचा त्या ठिकाणी रामाच्या मंदिराची प्रतिकृती प्रभू रामांची प्रतिकृती जी आहे ती आकृती जी आहे ही दिव्यांच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी केली आणि सगळे लोक जे आहेत त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत त्या उत्साहामध्ये सहभागी झाले आहेत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गल्लोगल्ली जी आहे त्या ठिकाणी उत्साह चालू आहे जसे की दिवाळीच ज्या जशी दिवाळी असते दिवाळीमध्ये आपण सगळे लोक जे आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये आनंद साजरा करत असतो मला वाटतं याच्या पुढे या देशामध्ये दोन वेळा दिवाळी जी आहे साजरी केली जाईल एक बावीस तारखेला आणि नेहमी जी आपली दिवाळी येते तेव्हा दिवाळी जी आहे ती साजरी केली जाईल मला वाटतं एवढं भव्य दिव्य काम जे आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळे लोक न्हावून जे निघालेले आहेत तीन दिवसाचा कार्यक्रम आहे तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अनेक लोकांशी आम्ही बोललो त्यांना नाही तर मिळालं नाही मात्र या रामललाचं दर्शन या तीन दिवसाच्या कार्यक्रमात घेतल्याच्या प्रतिक्रिया त्यांनी त्यांनी दिल्या तुम्ही काय सांगा बघा पूर्ण वातावरण जे आहे ते राममय या ठिकाणी झालेलं आहे सगळे लोक जे आहेत हे रामाच्या भक्तीमध्ये जे आहे ते तल्लीन झालेले आहे हे कल्याण काय महाराष्ट्र काय पूर्ण देश आणि देशाच्या बाहेर देखील लोक जे आहेत ते आजच्या दिवशी सकाळी जे दृश्य आपण पाहिलं ते विलोभनीय दृश्य जे आहे हे प्रभू श्रीरामांचं आगमन जे आहे पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये एका भव्य दिव्य मंदिरामध्ये झालं ते दृश्य पाहिल्यानंतर मला वाटतं की सगळे लोक जे आहेत एका वेगळ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये जी गेले अनेक वर्ष ज्याचे स्वप्न लोकांनी पाहिलं ते स्वप्नपूर्ती जी आहे ती आज त्या ठिकाणी होताना आम्ही पाहिली आणि बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं की अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर झालं पाहिजे ते स्वप्नपूर्तीचं जा काम जे आहे त्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं मला वाटतं माझ्या पिढीला माझ्या पुढच्या पिढीला जे आहे आजच्या पिढीला प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे ते आता छोट्याशा झोपड्यामध्ये घ्यायला लागणार नाही एका मोठ्या मंदिरामध्ये जे आहे हे त्या ठिकाणी मन दर्शन जे आहे ते घेता येणार आहे खरंच आपण सगळे लोक खूप भाग्यशाली आहोत की आपण जे पाचशे वर्षापासून लोक वाट पाहत होते ते पाहण्याची संधी जी आहे आणि ते स्वप्न जे आहे हे पूर्ण झालं हे आपलं खूप मोठं भाग्य आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका